मित्रांनो नमस्कार. तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला मटन फ्राय, सुकं आणि उकड मिळतं. परंतु मी आज तुम्हाला अशा हॉटेलमध्ये घेऊन आलेलो आहे ज्या ठिकाणी तुम्हाला वजडी फ्राय मिळते. तुम्ही समोर बघू शकता, ही वजडी फ्राय आहे आणि ही मिळते येवला शहरातील हॉटेल बळीराजामध्ये. याविषयी आपण आता अधिक माहिती घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. या थाळीचं वैशिष्ट्य सांगा.
ही थाली म्हणजे वजडी फ्राय. वजडी फ्राय शक्यतो तुम्हाला कमी बघायला भेटेल आणि वजडी फ्रायचे वैशिष्ट्य सांगतो. वजडीने पोट साफ राहतं आणि वजडी फ्राय जेव्हापासून आपण चालू केलेली तिला मागणी खूप आलेली आणि ही प्लेट फक्त आपण 130 रुपयाला देतो आहे लोकांना. आपल्या हॉटेलमध्ये अजून थालीमध्ये येतं, स्पेशल mutton thali येते, साधी थाली येते, त्याच्यानंतर mutton ukkad येतं, मटन फ्राय येतं, वजडी फ्राय येतो, बॉईल प्लेट येते.
साधारण बाकीचे जे थाळ्या आहेत त्याचे काय रेट आहेत आणि ते पोटभर जेवण किती रुपयामध्ये होऊ शकतं?
आता mutton thali जर बघायला गेलं आपण, mutton thali जर घेतली आपण तर स्पेशल मटन जर घेतलं तर ते 350 रुपये जातं. स्पेशल मटनमध्ये तुम्हाला फ्राय भेटतं, बॉईल अंडा भेटतो, पापड भेटतं, भाजी भेटती, भाकर, राईस आणि रस्सा हा अनलिमिटेड आहे आपल्याकडे. म्हणजे किती घेतला तर त्याला कोणत्याही प्रकारचा चार्ज नाही आहे. त्याच्यानंतर साधी mutton thali पण भेटते आपल्याकडं. साधी mutton thali आपल्याला 250 रुपयाला जाते. 250 रुपयामध्ये तुम्हाला भाजी, भाकर, राईस, त्याच्यामध्ये रस्सा, भाकर, राईस तुम्हाला अनलिमिटेड आहे. आणि प्रत्येक भाजीमध्ये 6-6 पीस आपले येतात. फ्राय वेगळं आणि ते वेगळं. त्याच्या पलीकडे आपल्याकडं चिकन थाली येते. चिकन थालीमध्ये साधी जर थाली घेतली आपली, साधी थालीमध्ये तुम्हाला भाजी, भाकर, राईस, त्याच्यामध्ये रस्सा, भाकर, राईस अनलिमिटेड. ती जर साधी थाली जर घेतली तर तुम्हाला 200 रुपयाला जाते. आणि स्पेशल चिकन थाली जर घेतली तर 300 रुपयाला जाते. त्याच्यामध्ये तुम्हाला भाजी, भाकर, राईस, बॉईल, फ्राय, सुपवाटी, पापड एवढ्या गोष्टी मिळतात. ती पण अनलिमिटेड आहे.
आपला पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
आपला पत्ता म्हणजे येवला बस स्टँडच्या समोर मनमाड रोडला बळीराजा हॉटेल.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी खास वजडी फ्राय जी आहे ती थाळी खाण्यासाठी जरूर या. विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. धन्यवाद.